January, March, April, May, June, July, August,
Manu.
May, June, July,
हाँ, ये कौन सा? अरे जून जुलाई नहीं, ये कौन सा है?
August, September, October, November.
हाँ हाँ
हाँ आओ. अरे लार लार
हाँ, चल आ रे बाप, आओ
आवाज.
आजा, तेरे लिए जल्दी आओ, चल जल्दी चल. ये रख हाँ, हाँ अपन एक ही बार लेंगे. हाँ, वापस वापस लेंगे. दिख गया कौन? इंडिया. और क्या है रे? क्या है ये? चाइना है. और ये क्या है? क्या है वो? कीवी है. ये क्या है रे? चीकू. और ये क्या है? ये क्या है? ये क्या है? वो चीकू है. ये क्या है? ये वाला कौन है? सुना देख, ये मम्मा रख रही. ये कौन है? वो किसका है? नहीं बोलना रे ध्रुवा.
तो 1.5 वर्षांचा असल्यापासून जवळजवळ marathi महिने, इंग्लिश महिने, डेज ऑफ the week किंवा डायरेक्शन्स असतील आपल्या, अलग अलग कंट्रीचे फ्लॅग गेस करतो, व्हेजिटेबल्स, फ्रुट्स हे सगळं सांगतो. टेबल्स म्हणतो, बाराखडी वगैरे म्हणतो.
यासाठी काही वेगळा
प्रकारचा क्लास वगैरे लावला नाही, तर आम्ही खेळता खेळता त्याला शिकवत गेलो. जसं जिना वगैरे चढताना आम्ही काउंट करत करत चढायला लावायचो किंवा कॅलेंडर दाखवायचो, त्याच्यावरून त्याला डेज वगैरे सांगायचो, मंथ सांगायचो किंवा तो जेवताना त्याला वेगवेगळ्या गोष्टी ऐकवायचो, स्टोरी सांगायचो किंवा वेगवेगळी गाणी बोलून दाखवायचो. त्याच्यामुळे ते त्याला पण हळूहळू आत्मसात त्यांनी केलं आहे ते सगळं.
बरं.
नाही, तो 1.5 वर्षांचा असेपर्यंत त्याला कोणत्याही प्रकारचा आम्ही स्क्रीन टाईम नाही दाखवला, स्क्रीनच दाखवला नाही ॲक्चुअली. त्याला काही गाणे जर आम्हाला शिकवायचे असेल तर ते पहिले मी स्वतः ऐकायचे, नंतर त्याला मी ओरली मी बोलून दाखवायचे आणि त्याच्यावरून ते त्याला पण लर्न होत गेले हळूहळू. त्यामुळे स्क्रीन टाईम असा कोणताच आम्ही त्याला दिला नाही आहे स्पेसिफिकली.
नुकताच त्याला.